दहा जुलै रोजी नार्कोटिक्सच्या गुन्हे अंतर्गत लक्ष्मी ताठे यांना तेलंगणा पोलिसांनी नाशिक पोलिसांच्या मदतीने अटक केली होती. सध्या लक्ष्मी ताठे जामिनावर बाहेर आहेत. ही अटक म्हणजे राजकीय षडयंत्र असल्याचे लक्ष्मी ताठे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
मी लक्ष्मी रवींद्र ताठे प्रेस घेण्याचं कारण दहा जुलैला जो प्रकार झाला, तेलंगणा पोलीस जे नाशिकमध्ये येऊन मला महाराष्ट्र पोलिसांच्या मदतीने जे अरेस्ट केलं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये जो आरोपी पकडलेला आहे त्याचं माझं मोबाईलमध्ये कुठल्या प्रकारचं बोलणं नाही आहे, त्याचे कॉल डिटेल्स नाही आहे.
लक्ष्मी ताठे या देवळाली विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी करणार आहेत. त्यापूर्वी शिंदे गटाच्या महिला नाशिक जिल्हाध्यक्ष होत्या. सध्या त्यांनी विवेक फाउंडेशनच्या अध्यक्ष आहेत. लक्ष्मी ताठे यांचा अनेक धार्मिक व सामाजिक कामांमध्ये सहभाग असतो. लक्ष्मी ताठे यांचे विरोधक कायमच त्यांच्यावर टपलेले असतात. त्यांच्यावर गुन्हा दाखल कशा पद्धतीने करता याचा षडयंत्र करीत असतात. लक्ष्मी ताठे उघड बोलून दाखवतात.
मी राजकारणामध्ये काम करीत असताना मी तीस पस्तीस वर्षापासून समाजकार्य व गरजूंना मदत करत असते. तुम्ही पत्रकार बांधव पण या माध्यमातून बऱ्याच वेळा माझे प्रोग्रामला उपस्थित राहिलेले आहे. पत्रकार बांधवांना मला एवढंच सांगायचं आहे का ज्या बातम्या लागल्या त्या सर्व प्रकारच्या चुकीच्या होत्या.
लक्ष्मी ताठे त्यांच्या विरोधकांना त्यांचं सामाजिक कार्य व प्रसिद्धी सहन होत नाही म्हणून त्यांनी हा खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला असल्याची माहिती लक्ष्मी ताठे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
का मला जो मानसिक धक्का बसला माझ्या परिवाराला, आज माझा परिवार त्याच्यातनं सावरेल, पण हे समाजामध्ये जी बदनामी झाली, आज तुम्ही बघता दोन मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह अभिवादन सभेचे मी सलग तीन वर्ष मला महिला म्हणून अध्यक्ष केलेलं आहे काळाराम मंदिरचं. आणि मी समाजामध्ये सतत काम करत असताना जर एखाद्या महिलेला जर असा त्रास होत असेल आणि त्या मै जर महिला म याच्यामुळे महिला कोणी पुढे येतील का राजकारणामध्ये? या हा जो गुन्हा आहे, जो हा गुन्ह्याची पूर्णपणे शहानिशा केली पाहिजे. पूर्ण महाराष्ट्राने ही बातमी तुम्ही पण पत्रकारांनी सर्वांना दाखवा का ह्या प्रकारमध्ये काही कुठल्याही गोष्टीचं तथ्य नाही आहे.
तेलंगणा राज्याची माझा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही व माझे तिथे कोणी समव्यावसायिक देखील नाहीत. तरीही धानोरा पोलीस स्टेशन येथे माझ्यावर N D N D P S खाली गुन्हा दाखल करून माझा मानसिक व कौटुंबिक छळ केला. माझ्या कौटुंबिक जीवन उद्ध्वस्त करण्यासाठी हे काम केले असल्याचं त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
त्या आरोपीचं माझं कुठल्याही गोष्टीचं संभाषण नाही आहे. जर असं जर होत असलं तर महिला सुरक्षित आपण कशा प्रकारे म्हणू? आणि जो विकास म्हणून जे मुलाचं माझं नाव घेतलं आहे तर माझ्या मुलाचं नाव विकास नाही, माझे मुलं सिव्हिल इंजिनियर आहेत, माझं चांगल्या प्रकारे माझं परिवार आहे छोटासा, आणि माझ्या मुलाचं विकास नाव मी विचारलं त्या साहेबांना, ते बोलले का विकास किधर है? तर मैं बोली सर मेरा लड़के का नाम विकास नहीं है. वो बोले विकास को लेके आओ.
त्यांना मी स्वतः सांगितलं माझ्या मुलाचं नाव विवेक आहे, विक्की आहे. मग जर विरोधक जर माझ्या मुलांचे पण नावं खोट्या प्रकारे असं गवण्याचा प्रयत्न करत असेल, माझ्या परिवाराला जर गवण्याचा प्रयत्न करत असेल तर मग माझा परिवार याच्यातनं सुरक्षित नाही. मी आज तुमच्या प्रेस माध्यमातून जनतेला सांगू इच्छिते, उद्या तर कुठे प-, कुठल्याही प्रकारचं कोणाला अरेस्ट करतील आणि माझ्या घराजवळ पण याची पण शक्यता नाकारता येत नाही. माझ्या घराच्या इथे पण काही आणून पण टाकू शकतात विरोधक आणि मला त्याच्यामध्ये फसवण्याचा प्रयत्न करतील.
मी महिला असल्याचा त्रास मला होतोय, हेही त्या पत्रकारांशी बोलताना आवर्जून सांगितलं. मला पोलीस प्रशासन, न्याय व्यवस्था व प्रसार माध्यमांवर विश्वास आहे. ते माझ्या अन्यायाला वाचा फोडतील अशी माझी अपेक्षा आहे. मला न्याय व्यवस्थेने, पोलीस प्रशासनाने आणि पत्रकारांनी सहकार्य करावे असं मत लक्ष्मी ताठे यांनी पत्रकार परिषदेत.
आता मी पस्तीस वर्षापासून सामाजिक कार्य करते. माझं कोणाशी असं वैयक्तिक काही म्हणजे बांधावरनं दुश्मनी नाही आहे. जर कोणी जर राजकारण माझ्यासोबत करत असेल तर मला वाटतं का हे निंदनीय आहे. कोणी असं समोरनं राजकारण करा. आज जर राजकारण जर अशा टोकाला जर गेलं तर एखादी महिला राजकारणात येईल का? आणि मी देवळाली मतदारसंघामध्ये तीन वर्षापासून देवळाली मतदारसंघामध्ये मी काम उभं केलेलं आहे. देवळाली मतदारसंघात समोरनं सर्व प्रतिष्ठित लोकांनी स्वतः मला सांगितलं का ताई तुमच्यासारखे इथे आमदार पाहिजे, तुम्ही रात्रंदिवस अहोरात्र तुम्ही जनतेसाठी झटता. त्याच्यामुळे मी लोकांच्या प्रेमापोटी देवळालीमधनं मी तयारी केली. जर विरोधकांच्या पायाखालची जर जमीन अशा प्रकारे हादरत असेल आणि एका महिलेला असं जर खोट्या गुन्ह्यामध्ये जर अडकवत असेल.